जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाच्या मुखी सर्वदा नाम कीर्ती, नमस्कार त्या ब्रह्मचैतन्यमूर्ती. श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज आम्हाला 15 एप्रिल या प्रवचनामध्ये सांगतात की सत्संगतीच्या योगे मन पैक्यावर गुंतून राहत नाही. संतांमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. ते बोलतील ते खरे होते. वाचा सिद्धी म्हणतात ती हीच. या सिद्धीचा उपयोग आपण सुद्धा करून घेऊ शकतो, परंतु भगवत सेवा करावी आणि त्याबद्दल पगार घ्यावा असे होते म्हणजे तसेच होईल. कामधेनूवर ओझे टाकावे हे बरे वाटेना म्हणून वाटेने घोडा येत होता, तो घेतला आणि कामधेनू देऊन टाकली ना, तशासारखे होते. जे सुख चिरकाल टिकणारे नाही ते घेऊन काय करायचे? हाडांची काडे करून स्वर्ग सुख हाती आले, पण कालांतराने ते नाश पावणार, मग ते घेऊन काय करायचे? पैक्यासारख्या निर्जीव वस्तूत आपले मन किती गुंतून राहते बघा. पैसा हा भूतासारखा आहे. त्याच्याकडून काम करून घेतले तर तो फार उपयोगी आहे, पण ते न केले तर तो उरावर बसतो. कोण? पैसा. आपण प्रापंचिक माणसे. आपण पैसा साठविला तर गैर नाही, पण हरी साठविला तर आपल्या हिताचा आहे. पण त्याचा आधार न वाटावा म्हणजे कुणाचा, तर पैशाचा आधार न वाटावा. पैशाचा आधार आहे असे वाटणे म्हणजे भगवंताचा आधार नाही असे वाटणे आहे. आपल्याजवळ पैसा आहे, आपण होऊन कोणाला द्यावा असे मी म्हणत नाही. म्हणजे महाराज म्हणता आपल्याकडं पैसा आहे आणि तो आपण स्वतःहून कुणाला द्यावा असं महाराज सांगत नाही. पण चोराने तो चोरून नेला तर रडत पण बसायचं नाही, किंवा कोणी मागायला आला तर त्याला नाही पण म्हणायचं नाही, त्याला काहीतरी द्यायचे. पैसे प्रपंचाला पुरेसे असावा म्हणजे किती, तर पेन्शन असेल त्यांना रोजच्या निर्वाहापुरता असला म्हणजे पुरेसा झाला, आणि पेन्शन नसेल तर त्यांना साधारण मध्यम स्थितीत 10-15 वर्ष पुरेल इतका असला म्हणजे पुरेसा झाला ना. याला अमुक एक पैसा असा हिशोब सांगता येणार नाही. आपल्या प्रपंचाला जेवढा जरूर आहे तेवढा पैसा आपल्याला मिळाला की बस झाले. श्रीमंतीला पुष्कळ पैसा लागतो असे थोडेच आहे.
आपल्याला अडचण नाही पडली की आपली श्रीमंतीच आहे असं समजावं. पैशाच्या बाबतीत आपण प्रयत्न मात्र आग्रहाने करावा आणि नंतर होईल तसे होऊ द्यावे. आपण आतून निष्काम, निर्लोभ आणि निरीच्छ असावे. दुसऱ्यांचे द्रव्य आपल्याला मिळावे अशी बुद्धीच कधी ठेवू नये. ज्याच्याजवळ पैसा विपुल आहे त्याला श्रीमंत अगर सावकार म्हणता येईल. ज्याच्याजवळ विद्वत्ता आहे त्याला विद्वान म्हणता येईल. ज्याच्याजवळ शेत आहे त्याला शेतकरी म्हणता येईल. परंतु याच्यापैकी कोणाला मोठा म्हणता येईलच असं नाही ना. सावकार कंजूस असेल, विद्वान गर्विष्ठ असेल, शेतकरी असाच दुर्गुणी असेल. ज्याच्याजवळ सर्व गुण एक समया म्हणजे एक समया इच्छेनुसार करून असतील ना, तोच खरा मोठा आनंद आहे. सर्व गुण एका भगवंताच्या एका ठिकाणीच असू शकतील. म्हणून त्याला ज्यांनी आपलासा केला ना, तेच खरे मोठे बनवतात आणि तेच खरे मोठे बनतात. अशा लोकांना संत म्हणतात. आपण संतांचे होऊन राहावे, त्यात आपले कल्याण आहे. सत्संगतीपासून सद्विचार आणि सद्भावना प्राप्त होतात. ज्याचे विचार चांगले तो मनुष्य खरा चांगला होय. आणि जिथे भगवंताचे अनुसंधान आहे, म्हणजे भगवंताची आठवण आहे, तिथे राहणे हीच खरी सत्संगती होय. आजचे बोधवचन: पैशाचे नाव अर्थ, पण तो करतो मोठा अनर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.